मित्रांनो, Maharashtra Crime Stories या यूट्यूब चॅनलवर मी अमोल इंगोले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपली आजची स्टोरी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील आहे, जिथे कोंडबावी गावामध्ये सावंत कुटुंबातील पत्नी, मुलगा व मुलीने आपल्या वडिलांची हत्या केल्याची घटना घडली. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात असणाऱ्या कोंडबावी गावामध्ये सावंत कुटुंब राहते. पती, पत्नी आणि दोन मुले असा त्यांचा परिवार. साधारण परिस्थिती असली तरी खाऊन पिऊन सुखी असणारे हे कुटुंब होते. या कुटुंबातील प्रमुख पांडुरंग चंद्रकांत सावंत, वय 50, हे वीज वितरण कंपनीच्या एका ठेकेदाराकडे कामास जात होते. कष्ट करून त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना मोठे केले होते. सध्या त्यांचा मुलगा सूरज 25 वर्षाचा झाला होता. त्याला पांडुरंग यांनी टेम्पो घेऊन दिला होता. तोही टेम्पो चालवून माल वाहतूक करायचा व मुलगी प्रतीक्षा ही सुद्धा 20 वर्षाची झाली होती. आपले काम भलं आणि आपण भले असे हे कुटुंब राहत होते. सगळं व्यवस्थित चालू असताना पांडुरंग यांना दारूचे व्यसन लागले. सुरुवातीला मजा म्हणून थोडीशी दारू पिता पिता ते दारूच्या पूर्णतः आहारी गेले. सुरुवातीला दारू पिऊन आल्यावर पांडुरंग सावंत हा बडबड करायचा आणि झोपी जायचा. याचा फारसा त्रास कुटुंबाला होत नव्हता. पण हळूहळू रोजच दारू पिल्याने त्यांचे ताळतंत्र सुटत चालले असल्याने तो घरात येऊन मुलांवर आणि बायकोवर राग काढत असे. त्यांना उगाचच शिवीगाळ करत असे. तरीही कुटुंब सगळं गप्प सहन करायचे. पण पांडुरंग हा बायकोबरोबर मुलांवर आणि मुलीवर सुद्धा हात उचलू लागला होता. तेव्हा मात्र पाणी डोक्यावरून चालले आहे असे वाटू लागले होते. हा त्रास काही एका दिवसाचा नव्हता, तर दररोजच हा त्रास सहन करावा लागत असल्याने सावंत कुटुंबीय वैतागले होते. आता शेजारी राहणाऱ्यांचा सावंत कुटुंबाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू लागला होता. आजूबाजूचे लोक वेगवेगळ्या चर्चा करू लागले होते. ही बाब सूरजला खटकत होती. आत्तापर्यंत आपले वडील आपल्याशी प्रेमाने वागायचे, पण आता मात्र ते आपल्याला मारहाण व शिवीगाळ करतात, घरात भांडणे करतात आणि हे सगळं होताना आजूबाजूचे लोक हे सगळं पाहत असायचे. त्यामुळे त्याला घरातून बाहेर पडताना लाजीरवाणे वाटायचे. दिवाळीचा सण सुरू झाला होता. निदान सणासुदीला तरी आपल्या वडिलांनी दारू पिऊन घरी येऊ नये असे सगळ्यांनाच वाटत होते. पांडुरंगच्या पत्नीने ही बाब आपल्या नवऱ्याला बोलून दाखवली, पण एखादे व्यसन जडले की ते सुटत नाही, तशीच गत पांडुरंगची झाली होती. पांडुरंग हे नेमके दिवाळीच्या दिवशीच म्हणजे दिनांक 14 नोव्हेंबर 2023 रोजी दारू पिऊन घरी आला. घरात लक्ष्मीपूजन मांडले होते. घरातील वातावरण शांत असले की लक्ष्मीसुद्धा नांदायला येते अशी भावना सावंत कुटुंबियांच्या मनात होती. पण त्या दिवशीच पांडुरंग दारू पिऊन घरात आला. सर्वांना शिवीगाळ व मारहाण करू लागला आणि या गोष्टीचा राग सूरजला सगळ्यात जास्त आला. सूरजने हातात लोखंडी सळई घेतली आणि तो वडिलांना गप्प बसा, खूप झालं तुमचं असं धमकावू लागला. मात्र याचा उलट परिणाम झाला. पांडुरंग आता सगळ्यांनाच मारहाण करू लागला. हे पाहून अखेर सर्वांचा संयम सुटला आणि त्यांनी पांडुरंग यांना लोखंडी सळईने मारहाण करण्यास सुरुवात केली. लोखंडी सळईचा मार जास्त लागल्याने पांडुरंग खाली पडला. खाली जखमी अवस्थेत पडलेले पांडुरंग यांना पाहून सावंत कुटुंबीय घाबरले. आपल्या हातून खून झाला हे समजून आल्यानंतर ही बाब बाहेर उघड होऊ नये याचा विचार त्यांच्या डोक्यात आला. आता काय करायचे असे ते एकमेकांना विचारू लागले. मनात बाप मेल्याबद्दलचे दुःख असले तरी त्यांची दररोजची कटकट शांत झाली होती. पण बाप काही नैसर्गिकरित्या मेला नव्हता, तर त्याचा खून झाला होता. मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले. सूरजकडे टेम्पो होताच. त्या टेम्पोमध्ये ते मृतदेह कुठेतरी लांब नेऊन एखाद्या दरीत फेकून द्यायचा असा विचार त्यांनी केला. शेवटी त्यांनी पांडुरंगचा मृतदेह पोत्यात भरला. तो मृतदेह टेम्पोत घालून सूरज टेम्पो घेऊन निघाला. शिंगणापूर भवानी घाटात आल्यावर त्याने तो मृतदेह दरीत खाली फेकला. पण तो फार काही खाली गेला नाही. साधारण 5 फूटच तो खाली गेला होता. सूरजला ते दिसून आले. रात्रीची वेळ असल्याने आजूबाजूला कोणी नव्हते. पण रात्रीच्या अंधारातसुद्धा आपल्या बापाचा मृतदेह दिसून येत असल्याने त्याने अपघाताचा बनाव करण्याचे ठरवले. त्याने पांडुरंगची मोटरसायकल आणली आणि तीही खाली टाकून दिली. उद्या आपल्या वडिलांचा मृतदेह कोणाला दिसून आला तर शेजारी पडलेली मोटरसायकल दिसल्यावर अपघातात हा व्यक्ती मरण पावला असावा असे सर्वांना वाटेल असे सूरज व बाकी सावंत कुटुंबीय यांना वाटले. बुधवार दिनांक 15 नोव्हेंबर 2023चा दिवस उजाडला. नातेपुते police ठाण्यात पिंपरी गावच्या police पाटलांचा फोन आला. नातेपुतेजवळील शिंगणापूर भवानी घाटामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह पडला आहे. त्याच्या अंगावर जखमा दिसून येत आहेत. त्याचा खून करून मृतदेह टाकून दिला असल्याचे दिसून येत असल्याने आपण त्या ठिकाणी येऊन तपासणी करावी अशी विनंती police पाटलांनी नातेपुते पोलिसांना केली. खून प्रकरणाची माहिती मिळताच नातेपुते police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक प्रवीण सपांगे, उपनिरीक्षक विक्रांत डांगे व सहाय्यक police टीम घटनास्थळी आले. त्यांनी मृतदेहाची पाहणी केली. अंगावर मारहाणीच्या जखमा सरळ सरळ दिसून येत होत्या. पोलिसांनी मृतदेह व घटनास्थळाचा पंचनामा केला. तसेच शेजारी पडलेली मोटरसायकल ताब्यात घेतली. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी परिसरात चौकशी केली तेव्हा तो मृतदेह पांडुरंग चंद्रकांत सावंत यांचा असल्याचे समजले. खात्री पटवण्यासाठी पोलिसांनी सावंत यांच्या घरी जाऊन मुलगा सूरज यास बोलावून आणले. त्याला मृतदेह दाखवण्यात आला. मृतदेह पाहून सूरजने मोठ्याने रडायला सुरुवात केली. मृतदेहाची एकूण परिस्थिती पाहून हा खुनाचा प्रकार असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले होते. सोलापूर गुन्हा अन्वेषण विभाग LCB प्रमुख police निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी आपल्या सहकारी टीमला खुनाचा तपास करण्याचे आदेश दिले. सूरज सावंतने नातेपुते police ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. अज्ञात कारणावरून आपल्या वडिलांचा खून झाल्याचे त्याने पोलिसात सांगितले. त्यावरून पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केला. यानंतर पोलिसांनी सावंत कुटुंबाकडे चौकशी सुरू केली. तेव्हा सूरजने व कुटुंबाने सांगितले, नेहमीप्रमाणे वडील कामावर गेले, पण ते घरी आलेच नाहीत. ते कुठेतरी गेले असावेत, परत येतील म्हणून आम्ही वाट पाहत होतो, पण त्यांचा खून झाल्याची माहिती आम्हाला मिळाली, असे त्याने सावधपणे पोलिसांना सांगितले. दरम्यान LCB पथकाने गावात व परिसरात गुप्त चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना समजले, पांडुरंग सावंत याला मोठ्या प्रमाणात दारूचे व्यसन जडले होते आणि त्यामुळे तो घरच्यांना शिवीगाळ व मारहाण मोठ्या प्रमाणात करत होता. तेव्हा पोलिसांना संशय आला, याच त्रासाला कंटाळून घरच्यांनी त्याचा काटा काढला असावा. गावातील माहिती मिळताच police परत सावंत यांच्या घरी आले. पोलिसांनी मुलगा सूरज, मुलगी प्रतीक्षा आणि पत्नी संगीता यांची वेगवेगळी चौकशी केली. यातून त्यांची वेगवेगळी उत्तरे मिळाली. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिकच घट्ट झाला. तेव्हा पोलिसांनी तिघांनाही पोलिसी खाक्या दाखवल्या. तेव्हा आपण तिघांनी मिळून लोखंडी सळईने मारहाण करून पांडुरंग सावंत यांचा खून केल्याचे कबूल केले. 12 तासांच्या आत पोलिसांनी खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. पांडुरंग सावंत यांच्या खून प्रकरणी मुलगा सूरज, मुलगी प्रतीक्षा आणि पत्नी संगीता यांच्यावर कलम 302, 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मित्रांनो, महाराष्ट्र crime स्टोरीज यांच्याकडून तपासातील police व महाराष्ट्र police यांना मानाचा सलाम. जय हिंद.